HF पहिलारू चार दात रात्री जनलेली वासरी, चारच दाती वासरी आहे. रात्री जनली आहे 8 वाजता. खाली कालवड. 27-28 लिटरची गाय आहे. गाईची कालवड आहे. पहिलारू चारच दात, मोठ्या मापाची कारवड. 22-23 लिटर दूध देईल. गाय मोठ्या मापाची. चारच दाती वासरी आहे, रात्री जनलेली. थोडं माग. चारच दात, रात्री खाली झालेली. थोडं माग. टॉपची क्वालिटीची वासरी, चारच दात, खाली पण वासरी झालेली आहे. अतिशय गरीब व मोठी.